गुलजारपुरा या भागामध्ये गणपती विसर्जनात सर्व कुटुंब बाहेर पडलं होतं. त्या नरधामाने त्या व्यक्ती त्या मुलींचा बलात्कार केला. घरात कोणी न बघता सर्व विचार करता त्या हरामखोरांनी घरात घुसून त्या मधातून त्या मुलीचं दार लावलं आणि त्या व्यक्तीने तिला फाशी चाकून मारतो, तिला क्रूरतेने हत्या करतो अशा भेवाने ती मुलगी बळी पडली, ओरडत राहिली, पण कोणी तिला वाचवायला नाही आलं. त्या निषेधार्थ हिंगोली शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही भोई समाज पंचमंडळीच्या वतीने सर्व एकत्र येऊन हिंदू महिला हिंदू बेटी के सम्मान में भोई समाज पंचमंडळी मैदान में असा नारा दिला. दोन घंट्याच्या नियोजनामध्ये सर्व आजूबाजूच्या वसमत असो, कळमनुरी असो, शेनगाव असो, डोंगरगाव पूल असो, बाळापूर असो, या इत्यादी जिल्ह्याच्या बाहेरून देखील इथं सर्व समाज बांधव, धर्म बांधव एकत्र आलेत आणि त्या हरामखोराला एनकाउंटर झाल्याच पाहिजे अशा पद्धतीनं घोषणा दिल्या. आणि खरंच या राज्याचे मुख्यमंत्री तसंच गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने आम्ही आपल्याला विनंती करतो की त्या नरधामाने गेल्या दहा वर्षापूर्वी असा नरधाम केलता, त्याच्यापूर्वी सरकारने त्याला सोडलं होतं, पण त्या कुत्र्याच्या शेपूटला कितीही पायपात टाकून ठेवली तर ती सरळ होणार नाही. मी त्यांना विनंती करतो की आपण या नरधामाला बघताच जागीच ठार करा, त्याचा एन्काउंटर करा. या नरधाम्याचा एन्काउंटर, या नरधाम्याचा एन्काउंटर हिंदू बेटी के सम्मान में, हिंदू बेटी के सम्मान में.
आज आम्ही सर्व भोई समाज आणि इतर सगळे हिंदू रक्षक अकोल्यातील आमच्या भोई समाजाची जी तेरा वर्षाची मुलगी होती तिच्यावर एका मुस्लिम कुख्यात गुंड जे याआधी बी बलात्काराच्या प्रकरणात अटक झाला होता, सरकारने त्याच वेळेस जर त्याला शिक्षा केली असती तर आज ही घटना घडली नसती. मला श्री फडणवीस साहेब याला एकच विनंती आहे की त्यांना इथून पुढे तरी या नवा नराधमाला फाशी देऊन पुढे तरी काही होऊ नये अशा घटना, त्याबद्दल लक्ष घालावे एवढेच विनंती करतो. जय हिंद, जय भारत.
अत्याचार केला.
आमची भोई समाजाची महिला आणि बांधवाची ही विनंती आहे की जे अकोला इथे झालेल्या घटनेचा निषेध, त्या मुलीच्या घरात घुसून त्या मुला जसं त्या नराधमाने हे केलं तसं कोणावर बी होऊ नये आणि त्याला कडक शिक्षा म्हणजे फाशीची शिक्षा हो, ती एनकाउंटर हो, त्याचा झालाच पाहिजे. आणि सरकार जर नसन करा तर समाजाच्या हातात देऊन टाकावं सरकारनं. आमची महिलाची हीच विनंती आहे, कारण महिलाला म्हणतात सुरक्षा आहे, सुरक्षित आहे, सुरक्षित कोणातर्फे महिला सुरक्षित आहे? मुली आजकाल शाळेत जातात, इकडे जातात, तिकडे जातात, जराशी बी महिलाला सुरक्षा नाही, काय नाही. कशामुळं? कारण मुली बाया घरात बसतात त्याच्यामुळेच का? त्यासाठी मी म्हणते की सगळे महिलाची आमची हिंदू समाजाकडून आणि भोई समाजाकडून बी महिलाची बांधवाची अपेक्षा आहे की त्या नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे आणि पुन्हा हे कृत्य झालंच नाही पाहिजे. कोण्याच समाजाच्या मुलीसोबत हे कृत्य झालं नाही पाहिजे. नाही तर महिलाकडे द्या नाही कायदा हे होत, महिला काय शिक्षा करायची त्या नराधमाला करू शकतात. एवढं महा.